नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो मजेत तर तुम्ही असणारच. काय कालच नवीन एक बातमी आलेली उडत उडत की फुकट शेअर्स मिळणार आहेत Reliance इंडस्ट्रीजचे, असं काहीतरी ऐकून काय काय लोक खुश झालेत. पण खरंच फुकट मिळणार आहेत का, काय होतं नक्की, काय प्रकारे हा Bonus shares म्हणजे काय असतं काय, सगळं आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आज व्हिडिओमध्ये कालच्या Reliance इंडस्ट्रीजच्या ए जी एममध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे झाले आणि त्याच्यातले सात महत्त्वाचे मुद्दे जे मला वाटतात ते आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि एस्पेशली त्यातला जो सातवा मुद्दा आहे ना, तो तुम्हा माझ्यासाठी जरी नसला तरी भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आणि प्रत्येकच व्हिडिओमध्ये खूप माहिती मिळत असते. सो I hope तुम्ही आत्तापर्यंत तरी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे आणि बेल आयकनसुद्धा प्रेस केलेला आहे. ओके, सो पहिला जो आत्ता आपण मुद्दा जो बघणार आहोत तो आहे Reliance इंडस्ट्रीजच्या ए जी एममध्ये, अर्थात जी त्यांची वार्षिक बैठक जी एक असते त्याला आपण एक ए जी एम म्हणतो, ॲन्युअल जनरल मीटिंग. सो त्याच्यात काय काय महत्त्वाचे मुद्दे झाले, त्याच्यात एक त्यांनी सांगितलं की आम्ही एकास एक बोनस शेअर आम्ही द्यायचं कन्सिडर करणार आहोत आणि हेच ह्याचे ॲक्च्युअल निकाल लागणार आहे पाच सप्टेंबरला. निकाल म्हणजे काय, बोर्डची एक बैठक होते आणि त्याच्यात ते म्हणतात ठीक आहे आपण Bonus shares देऊयात. बऱ्याच जणांना काय वाटतं माहिती आहे का, Bonus म्हणजे फुकट मिळालेले शेअर्स. जरी एकास एक म्हणजे फुकट शेअर्स मिळत असतील तरी सुद्धा शेअरची किंमत बरोबर अर्धी होते. म्हणजे काय, जर तुमच्याकडे शंभर शेअर्स असतील आणि एकास एक Bonus जाहीर झाला तर शंभरावर तुम्हाला शंभर शेअर तर नक्की मिळणार आहेत, त्याच्यात काही दुमत नाही आहे. पण आज Reliance ची किंमत साधारण तीन हजार रुपये आहे, त्याच Reliance इंडस्ट्रीजची किंमत तीन हजारावरनं साधारण दीड हजारावरती येते. सो इफेक्टिव्हली तुमचे पैसे असे खूप वाढतात असं नाही, पण पण लक्षात घ्या, हळूहळू करत उलाढाल वाढते शेअर्समधली. ओके, आज कदाचित एखाद्या व्यक्तीला वाटत असेल बापरे तीन हजाराचं Reliance मला नाही एवढं खिशाला परवडू शकत आज, पण जेव्हा तो शेअर दीड हजारला मिळायला लागेल तेव्हा जास्तीत जास्त लोक खरेदी विक्री खरेदी विक्री करतात आणि कुठं ना कुठं तरी त्या स्टॉकमध्ये Intrest जास्ती निर्माण होतो आणि मग त्या शेअरचा भाव हळूहळू हळू करत वरती जातो. ओके, सो आत्ता मी तुमच्या डोळ्यासमोर जे काय तुम्हाला टेबल दिसतंय त्याच्यात खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत की Reliance ने आजपर्यंत असे किती Bonus डिक्लेअर केलेत. हा जो आत्ता आपण बघितला तो आत्ता पाच सप्टेंबरला होईल तो, पण आजपर्यंत किती Bonus डिक्लेअर केलेत बघा. एकोणीसशे त्र्याऐंशी साली जेव्हा या कंपनीचा I P O आला होता तेव्हा एखाद्या व्यक्तीने जर फक्त शंभर शेअर घेतले असते Reliance इंडस्ट्रीजचे, आता तुम्ही म्हणाल तेव्हा किती रुपयाला मिळत होता Reliance industries, फेस व्हॅल्यूला मिळत होता I P ओच्या वेळेला, म्हणजे दहा रुपयाला Reliance इंडस्ट्रीजचा एक शेअर असं मिळायचा. तर ही होती फेस व्हॅल्यू अर्थात. तर शंभर गुणिले दहा, ओके, असे किती एखाद्या व्यक्तीने पैसे गुंतवले असतील तर एक हजार रुपये गुंतवले असतील. मग त्याच्यानंतर काय झालं, शंभर शेअर तर मिळाले, आता ह्याला ना Bonus जाहीर झाला कधी त्र्याऐंशी सालीच, तीनास पाच, सॉरी पाचास तीन, म्हणजे काय तुम्हाला तीन फुकट शेअर मिळतील जर तुम्ही पाच शेअर तुमच्याकडे असतील तर. आता बघा पाच शेअर असतील तर तीन, तर शंभर असतील तर किती, तर साठ. सो शंभरचे झाले साठ एक्स्ट्रा, टोटल झाले एकशे साठ.
परत सत्त्याण्णव साली एकास एक Bonus दिला, त्याच्या एकशे साठवर एकशे साठ फुकट शेअर मिळाले, त्याच्यामध्ये तीनशे वीस झाले. दोन हजार नऊ साली परत एकास एक Bonus शेअर जाहीर झाला, तीनशे वीसवर तीनशे वीस मिळाले, झाले सहाशे चाळीस. आणि परत एकास एक सहाशे चाळीसवर सहाशे चाळीस झाले एक हजार दोनशे ऐंशी. आणि आता एकास एक एक हजार दोनशे ऐंशी वरती एक हजार दोनशे ऐंशी म्हणजेच दोन हजार पाचशे साठ शेअर्स असे एखाद्या व्यक्तीकडे होऊ शकतात जर त्याच्याकडे शंभर शेअर सुरुवातीपासून असते तर. ओके, तर ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता मी मगाशी म्हणलं सर शंभर शेअर आणि दहा रुपयाला, मग त्यांनी किती गुंतवले असतील तर हजार रुपये गुंतवले असतील. आणि दोन हजार पाचशे साठ रुपये जर आपण दीड हजाराच्या कॅल्क्युलेशनने पकडलं तर त्याची किंमत साधारण पस्तीस ते चाळीस लाख, म्हणजे सर्व Reliance शेअरची किंमत पस्तीस ते चाळीस लाख होईल. बापरे, म्हणजे एखाद्याची हजार रुपयाची गुंतवणुकीची आज व्हॅल्यू चाळीस लाखाच्या आसपास असते. ह्याचं जर आपण सरासरी परतावा बघितला तर हा साधारण एकोणीस टक्के एवढा परतावा येतो. ओके, सो ज्या लोकांना असं वाटतं ना की हे मोठे शेअर्स जे असतात Reliance industries सारखे वगैरे, हे हे काही परतावा देत नाही, हे सगळं तुम्हाला असे ना small cap, micro cap, penny stocks, पाच रुपयेवाले शेअर दो, असं काही गरजेचं नाही आहे. ओके, तुम्ही म्हणाल पण तेव्हा तर दहा रुपयाला घेतल्यावरच झालं ना, असं काही नाही. बघा Reliance चा चार्ट बघा किती सुंदर, म्हणजे इकडनं जर तुम्ही बघितलं तर सुरुवातीपासून जवळजवळ दोन हजार सात पर्यंत किती छान रनअप दिलाय. मध्यंतरी जवळजवळ त्यांनी एक सात आठ वर्ष असं कन्सॉलिडेट केलं आणि तिकडनं पुढेही छान शेअर वाढत गेलेला आहे. सो थोडक्यात मला तुम्हाला काय सांगायचं होतं माहिती आहे का, सरासरी परतावा एकोणीस टक्क्यांचा एवढ्या मोठ्या कालावधीसाठी खूप भारी आहे. सो जे कोणी तुम्हाला सांगतील की लार्ज कॅप स्टॉक्समध्ये, ब्लू चिप स्टॉक्समध्ये पैसे बनत नाहीत, त्यांना Reliance चं उदाहरण नक्की सांगा. ओके, दुसऱ्या मुद्द्याकडे वळणार आहोतच, पण त्याच्या आधी एक छोटीशी सूचना जी काय मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते, आज आत्ता अचानक आठवलं, मी आज सुरुवातीला सांगितली नाही की हा शूट अँड रिलीज प्रकारचा व्हिडिओ आहे. सो जर एखादी माझ्याकडनं काहीतरी माहिती, भरपूर आकडे सांगते आज मी, आकडे मांडताना थोडं उन्नीस बीस झालं तर त्याचं क्लॅरिफिकेशन मी पिंड कॉमेंटमध्ये देत असते. सो पिंड कॉमेंट अँड डिस्क्रिप्शन अजिबात बघायला विसरू नका. ओके, सो पहिला मुद्दा कळालेला आहे. सो मी म्हटलं असं दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्या या पहिल्या मुद्द्यातनं. पहिली महत्त्वाची गोष्ट काय, एकास एक फुकट शेअर जरी मिळाला तरी शेअरची किंमत अर्धी होणार आहे, त्याच्यामुळे ॲज सच ताबडतोब काही फायदा होत नाही, पण मी म्हणलं असं हळूहळू हळू शेअर प्राईसवरती जात जाण्याची शक्यता नक्कीच असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी म्हणलं असं ब्लू चिप किंवा मोठे स्टॉक्स नक्कीच मोठ्या कालावधीमध्ये जर फंडामेंटली स्ट्रॉंग असतील तर चांगला परतावा देऊ शकतात. ओके, दुसरी गोष्ट आता मी म्हटलं असं सात मुद्दे सांगणार आहेत. पहिला मुद्दा थोडा मोठा होता, महत्त्वाचा होता म्हणून जास्ती मांडणी केली. दुसरा ते सातवा थोडासा आता फटाफट जाऊयात. ओके, जिओ टेलिकॉमबद्दल एक खूप मोठी बातमी त्यांनी अनाऊन्स केली, ज्याच्यात त्यांनी सांगितलं आम्ही शंभर जी बीचा फ्री क्लाउड स्टोरेज देणार आहे जिओ क्लाउडवर. म्हणजे जर तुम्ही आज गुगल ड्राईव्ह वगैरे वापरत असाल तर मला जे काय आठवतंय गुगल ड्राईव्हवरती माझ्यामते पंधरा जी बीपर्यंत फुकट तुम्हाला ड्राईव्ह स्पेस मिळते. गुगलच्या सॉरी जिओ क्लाउडवर जर तुम्ही गुगल ड्राईव्हच्या ऐवजी जर तुम्ही जिओ क्लाउड वापरला तर तुम्हाला शंभर जी बीचा क्लाउड स्टोरेज फुकट मिळणार आहे, जिकडे तुम्ही तुमचे फोटो स्टोअर करू शकता, व्हिडिओ स्टोअर करू शकता, डॉक्युमेंट स्टोअर करू शकता, डिजिटल कॉन्टेंट डेटा काही स्टोअर करू शकता. ओके, सो त्याची सिक्युरिटी काय वगैरे मी अजून काय मला त्याचं माहीत नाही किती सिक्युअर्ड आहे काय, पण आयडियली असावं. बट मी म्हटलं असं तुमच्या एकदा तुम्ही पण तपासून बघा आणि मग तुमचा कुठला डेटा तुम्हाला तिकडे ठेवायचा आहे हे तुम्ही ठरवू शकता. ओके, त्याच्यात त्यांनी अजून एक दोन छान गोष्टी सांगितल्या की जिओ आता जागतिक पातळीवरती मोठ मोठ्या मोबाईल डेटा कंपनींपैकी एक झालेली आहे, जिथे त्यांच्याकडे चारशे नव्वद मिलियन युजर्स म्हणजे एकोणचाळीस सॉरी एकोणपन्नास कोटी युजर्स त्यांचे आहेत आणि जे सर्वसाधारणपणे एका महिन्याला तीस जी बी डेटा कन्झ्युम करतात. ह्यातले बरेचसे आपले भारतातलेच असणार आहेत. एवढा डेटा आपणच आपल्यालाच लागतो ना सारखं इन्स्टा, यूट्यूब, पण असं आपल्याला जर वाटत असेल तर बाहेर देशांमध्ये तीच रड आहे. मी मध्ये मी आता मध्यंतरी सिंगापूरला जाऊन आले, त्याच्या आधी दुबईला जाऊन आले, त्याच्या आधी यू एसला गेले होते. सगळीकडे मेट्रो स्टेशन्स म्हणा, रेल, तिथं तर सिंगापूरमध्ये तर मी हे बघितलं मेट्रो स्टेशनमध्ये पोरं पोरी सारखं हेच मोबाईल तिकडे ठेवून दिलं आणि तिथं नाचत होते, ते रील्स बनवत होते, पण टिकटॉकसाठी. ओके, सो तो आपल्याकडे एक ती डोकेदुखी कमी आहे आपल्याकडे. सो कन्झम्पशन डेटाचं तर वाढतच जाणार आहे. त्यांच्याकडे जबरदस्त एक ओव्हरऑल त्यांच्याकडे आता पकड आहे ग्लोबल मोबाईल ट्रॅफिकची. जेवढा केवढा मोबाईल ट्रॅफिक आहे जगभरात त्याच्या आठ टक्के जिओच्या नेटवर्कवरनं चालतो. सो खूप चांगले अपडेट्स दिलेले आहेत त्यांनी जिओ टेलिकॉमबद्दल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल आणि त्याच्यात ते सांगतात की आम्ही एक जिओ ब्रेन नावाचा एक ए I introduce करणार आहोत, ज्याच्यात ते म्हणतात की हा एक मशीन लर्निंग प्लॅटफॉर्म असेल. थोडक्यात ते काय म्हणतात माहिती आहे काय, सगळ्यांनाच मान्य आहे आता की ए आय हेच आता भविष्यात खूप महत्त्वाची एक गोष्ट आहे. आत्ताच बरेच जण वापरायला लागलेत. मी स्वतः अनेक वेळेला ए आयचा वापर करते. थंबनेल्सवरती जे तुम्हाला माझ्याकडे जे दिसत असेल की वा रचनाकडे खूप शर्ट दिसतात, बहुतेक वेगळे वेगळे शर्ट, वेगळे वेगळे कोट छान दिसत आहेत रचनाकडे. अर्ध्याहून जास्ती माझ्याकडे हे शर्ट आणि कोट नाहीच आहेत. आम्ही ए आयच्या माध्यमातून मला वेगळ्या वेगळ्या रंगाचे शर्ट आणत असतात माझे डिझायनर टीम. सो बघा, ए आयचा असाही पैसे वाचवण्यासाठी सुद्धा वापर करू शकतो आपण. ओके, सो इथे वळता आता थोडक्यात Reliance वाल्यांनी सांगितलेलं आहे की ए आयचा वापर अजून अजून आम्ही चांगल्या पद्धतीने करणार आहे, ज्याच्यात ते इथं एक जामनगरमध्ये एक मोठं सेंटर त्याचं उभारणार आहेत. ओके, ह्याच्या अजून डिटेल्स हळूहळू आपल्याला कळत जातील. चौथी गोष्ट त्यांनी सांगितली Reliance रिटेलबद्दल आणि ते म्हणतात की जागतिक जेवढे मोठे रिटेलर्स आहेत, कदा कदाचित तुम्ही वॉलमार्ट हे नाव ऐकलं असेल, असे जे जागतिक मोठे मोठे रिटेलर्स आहेत त्याच्यापैकी टॉप पाच जर तुम्ही पकडले तर त्याच्यात एक Reliance रिटेल येतं. कशाच्या संदर्भात? नंबर ऑफ स्टोर्सच्या संदर्भात, म्हणजे किती दुकानं आहेत रिट Reliance रिटेलची. हा जर तुम्ही एक पॅरामीटर पकडला, पॅरामीटरला काय म्हणतात, हा जर आपण एक पॅरामीटरला हा शोधायला लागेल आता तोपर्यंत, पण Reliance रिटेल निकष म्हणू शकतो बहुतेक आपण, किती दुकानं आहेत या निकषावरती जागतिक स्तरावरती पहिल्या पाच क्रमांकांमध्ये Reliance रिटेल येतं. त्यांनी Reliance रिटेलचा एक छान हा एक फोटो पण दाखवला ज्याच्यात ते म्हणतात आमचे ओन ब्रँड्स कुठले आहेत. जर तुम्हाला नीट दिसत नसेल तर it's okay, माझ्यावरती तेवढा विश्वास ठेवा किंवा व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट काढा, झूम करा, मग तुम्हाला दिसेल ही इमेज. बट त्याच्यात त्यांनी काय काय आहेत बघा ना त्यांच्याकडे, Reliance डिजिटल त्यांचं, जिओ मार्ट त्यांचंच, त्याच्यानंतर त्याच्यात तुम्हाला बबल्स म्हणून एक ब्रँड दिसेल, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात कमाल म्हणजे हॅमलेज हा पण एक ब्रँड दिसेल, तोही Reliance नेच घेतलेला आहे आता. Reliance ज्वेल आहे, सेवन इलेव्हन आहे, हे सगळे त्यांचे ओन ब्रँड्स आहेत, स्वतःचे ब्रँड्स आहेत.
मग पार्टनरशिप केली आहे का काही ब्रँड्स बरोबर त्यांनी रिट Reliance रिटेल स्टोअरसाठी? तर नक्कीच केलेली आहे. खूप इथं तुम्हाला मायकल कोर्स म्हणा किंवा वर्साजी म्हणा, भरपूर जबरदस्त मोठे जे काय आहेत ब्रँड्स त्यांच्याबरोबर ह्यांनी टायअप केलेलं आहे, पार्टनरशिप केलेली आहे बेसिकली. आणि ॲक्विजिशन्स आणि Investment जर तुम्ही म्हणलं तर जस्ट डायल म्हणा, झिवामे म्हणा, पोर्टिको म्हणा, अर्बन लॅडर म्हणा, या सगळ्यांबरोबर म्हणजे या सगळ्यांमध्ये त्यांची गुंतवणूक आहे. हा आम्ही फोटो फिनशॉट्सवरनं घेतलेला आहे. फिनशॉट्समध्ये त्यांची गुंतवणूक आहे असं चुकून तुम्ही नाहीतर वाटेल त्यांची ते त्यांच्यामध्ये पण गुंतवणूक आहे का काय. ओके, ठीक आहे, पुढे वळूयात मीडिया आणि एंटरटेनमेंटकडे. तुम्हाला कदाचित माहिती असेल Reliance ने मध्यंतरी डिझनीबरोबर पण एक खूप महत्त्वाची पार्टनरशिप केली आणि त्याच्यात कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया जे आहे त्यांनी ह्याच्यावरती इथं त्यांची केस थोडक्यात पेंडिंग होती. म्हणजे काय असं सांगते, भारतात शक्यतोवर असं बघितलं जातं की मोनोपॉली कोणाची नसावी. मोनोपॉली म्हणजे काय, मीच माझ्याकडेच शंभर टक्के मार्केट शेअर असं होऊ नये शक्यतोवर. कारण मग काय होऊ शकतं माहिती आहे का, एखाद्या व्यक्तीकडे पूर्ण मार्केट शेअर आला तर मग नंतर पुढे जाऊन त्यांनी प्राइसेस खूप वाढवले, काय केलं तर मग ग्राहकांसाठी थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, बरोबर. सो म्हणून अच्छा, इथं प्रॉब्लेम कुठे येत होता हे पण सांगते तुम्हाला. एक महत्त्वाची गोष्ट, भारतात सगळ्यात फेमस स्पोर्ट किती काही म्हणा पण आजही क्रिकेटच आहे. आणि आत्ता असं आहे की दोन हजार सत्तावीसपर्यंत ज्या I C सीच्या ज्या मॅचेस आहेत भारतात ज्या होणार आहेत दोन हजार सत्तावीसपर्यंत डिझनीकडे त्याच्या डिजिटल राईट्स आहेत. जर तुम्ही I P L म्हणला तर जिओ सिनेमाकडे दोन हजार सत्तावीसपर्यंत राईट्स आहेत. आता तुम्ही I I P L म्हणा आणि I C सीच्या मॅचेस म्हणा भारतातल्या, या सगळ्याच्या राईट्स जर डिजिटल जर डिझनी आणि जिओ या दोघांकडेच आला तर हे ॲज गुड ॲज मोनोपोलीसारखं झालं. सो म्हणून थोडंसं हे प्रश्नचिन्ह होतं त्याच्यावरती की ह्या पार्टनरशिपला ते अलाउ करतील का नाही, बट फायनली हे अलाउ केलं गेलं आहे. Merger cleared by Competition Commission of India असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो Reliance साठी युजर्सचा डेटा मिळवणं, वा अजूनच त्यांची चांदी होणार आहे, कारण क्रिकेट म्हणल्यावर सगळेच लॉग इन करणार आणि बघणार, त्याच्यामुळे त्यांच्याकडे भरपूर भरपूर युजर्सचा डेटा येत राहणार आहे. ओके, सहाव्या मुद्द्याकडे वळूयात, एक्सप्लोरेशन अँड प्रोडक्शन. त्याच्यात त्यांनी अजून एक दोन खूप चांगले मुद्दे मांडले त्याच्यात एजीएममध्ये. त्याच्यात त्यांनी सांगितलं की भारताचं जेवढं डोमेस्टिक गॅस प्रोडक्शन आहे त्याच्यात तीस टक्के Reliance इंडस्ट्रीजच्या फील्ड्समधनं येतं, ऑइल फील्ड्समधनं किंवा या सगळ्या फील्ड्समधनं येतं, बरोबर. आणि अजून एक त्यांनी महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली आहे की तुम्ही कदाचित जिओचा असा एखादा पेट्रोल पंप बघितलाच असेल, तिकडे त्यांचे चार्जिंग स्टेशन्स पण असतात ई व्ही गाड्यांसाठी. आणि ते म्हणतात आमचे आत्ता फास्ट आणि रिलायबल चार्जिंग स्टेशन्स असे कुठे कुठे आहेत, चार हजार आठशे चार्ज पॉईंट्स आहेत आमचे भारतभरात. सो मोठा आकडा आहे चार हजार आठशे जवळजवळ चार्जिंग पॉईंट्स असणं, हा पण त्यांनी एक इथं मुद्दा मांडलेला आहे. आता वळूयात सातव्या आणि खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ज्याच्यात त्यांनी सांगितलं की आता आम्ही जामनगरमध्ये आमचं न्यू एनर्जी बिझनेसचं एक खूप महत्त्वाचं एक पाऊल आता आम्ही तिथे ठेवतोय. आणि ते म्हणताय की आम्ही Dhirubhai Ambani green energy giga complex हे तिकडे ते उभारणार आहेत. पाच हजार एकर एवढ्या जमिनीवरती पाच गिगा फॅक्टरीज, मेगा फॅक्टरीज पण नाही, मेगाच्याही पलीकडचं गिगा फॅक्टरीज एवढ्या त्या उभारणार आहेत. तर कशासाठी, तर फोटोवोल्टाईक फोटोवोल्टाईक पॅनल्स म्हणा, फ्युएल सेल सिस्टम्स म्हणा, ग्रीन हायड्रोजन म्हणा, एनर्जी स्टोरेज म्हणा, पॉवर इलेक्ट्रॉनिक्स. थोडक्यात काय, अक्षय ऊर्जा जी आहे, रिन्युएबल एनर्जी, म्हणजे थोडक्यात तुम्ही सोलर एनर्जी म्हणा, विंड एनर्जी म्हणा, ग्रीन हायड्रोजनमधनं होणारी एनर्जी म्हणा, थोडक्यात ज्या म्हणजे क्रूड ऑइलशी ज्याचा संबंध नाही थोडक्यात. कारण आज भारताची सगळ्यात मोठी पंचायत काय, आपल्याकडे क्रूड फार कमी आहे भारताकडे, त्याच्या मेजॉरिटी भारताला आयात करायला लागतं, इम्पोर्ट करायला लागतं. आणि भारताचा सगळ्यात जास्ती पैसा कुठे जातो? क्रूड ऑइल विकत घेण्यात, कोणाकडनं, अरब देश म्हणा किंवा रशिया म्हणा. सो भारताचा सगळ्यात मोठा खर्च, व्याज सोडता, आपण व्याजावरती सगळ्यात जास्ती खर्च आहे आपला बाय the way, but imports जे काय आपण म्हणतोय, इम्पोर्ट्सवरती सगळ्यात मोठा खर्च होतो आपला क्रूड ऑइलवरती. आता आपण म्हणतोय क्रूड ऑइलच बंद झालं तर, पण ते एका दिवसात होणार का नाही आहे, त्याच्यासाठी एक मोठा प्लॅन आखायला लागेल, त्याचं एक्झिक्युशन व्हायला लागेल, तर आपलं क्रूड ऑइलवरचं डिपेंडन्स, आपलं क्रूड ऑइलवरती असणारं आपलं डिपेंडन्सला काय म्हणतो, लगेच तो परत शोधायला लागला, तो काय नुसतं शोधत बसतो तो. क्रूड ऑइलवर आपण किती निर्भर आहोत, क्रूड ऑइलवरची आपली निर्भरता आपल्याला कमी करायची आहे आणि ती कमी करण्यासाठी I think हे खूप मोठं पाऊल Reliance इंडस्ट्रीजने उचललेलं आहे, ज्याच्यात सौर ऊर्जा असेल, मी म्हटलं असं, किंवा विंड एनर्जी, हायड्रो एनर्जी म्हणा, हे सगळं ते ग्रीन हायड्रोजन, हे सगळं ते खूप मोठं एक पाऊल उचलतात. So all in all I hope तुम्हाला सात मोठे जे काय हायलाईट्स आहेत Reliance इंडस्ट्रीजच्या ए जी एमचे ते तुम्हाला व्यवस्थित कळाले असतील. आज मी तुम्हाला खास स्क्रीनवरती लिहून दिलेलं आहे की जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा आणि शेअर करायला अजिबातच लाजायचं नाही का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.